नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 7 मेला माढा, सांगली आणि सोलापूर या लोकसभेचं मतदान झालं. त्यानंतर असे प्रत्येक राजकीय विश्लेषकांचं वेगवेगळे मत आहे. परंतु मित्रांनो, जर व्यवस्थेमध्ये जर विश्लेषण केलं गेलं तर या तिन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणजेच महायुती गणलेली आहे मित्रांनो. त्याबद्दल आपण थोडक्यात विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबा. मित्रांनो, आपण पहिल्यांदा पाहूया माढा मतदारसंघ. माढा मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ येतात आणि सातारा जिल्ह्यामधील 2 विधानसभा मतदारसंघ येतात. जर तालुक्यानिहाय किंवा विधानसभा मतदारसंघानुसार जर लढत पाहिली गेली, ही लढत माढा मतदारसंघामध्ये दुरंगी होती. धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध नाईक निंबाळकर. मित्रांनो, आपण तालुक्यानिहाय जर दोन्ही उमेदवारांची जर मतदानाची संख्या जर पाहिली गेली, सांगोला मतदारसंघ असेल, करमाळा असेल, माळशिरस असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये मोहिते पाटील हे प्रत्येक मतदारसंघामध्ये 50-50 हजारच्या लीडने पुढे जाताना दिसत आहे. म्हणजे जवळपास 1.5 लाख मतदान या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील हे लीडमध्ये असू शकतात. आणि फलटण या मतदारसंघामध्ये निंबाळकर असेल किंवा मोहिते पाटील असेल, या दोघांना पण समसमान मतदान होऊ शकते. आणि राहिला मतदारसंघ माण खटाव, माण खटावमध्ये भारतीय जनता पक्षाचे जयकुमार गोरे असतील, त्यामुळे त्या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जवळपास 30 ते 35 हजार मतदान जास्त मिळू शकतं मित्रांनो. आणि सोलापूर जिल्ह्यामधील माढा विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा रणजितसिंह नाईक निंबाळकर हे 50,000 मताधिक्याने पुढे असतील मित्रांनो. असे जर सर्वांची जर बेरीज जर केली गेली तर मोहिते पाटील कमीत कमी 50,000च्या लीडने ते खासदार होतील मित्रांनो. मित्रांनो, त्यानंतर आपण मतदारसंघ पाहूया सांगली. मित्रांनो, सांगलीमध्ये सुद्धा भाजपच्या अंतर्गत गटबाजीमुळे त्या ठिकाणी भाजपला तोटा होताना दिसत आहे. आणि त्याच प्रकारचे सांगलीमध्ये राजकारण जर पाहिलं गेलं तर 3 पाटील आणि एक दुसरा ओबीसी समाज पार्टीकडून असणारे प्रकाश शेंडगे. मित्रांनो, प्रकाश शेंडगे हे निवडून येतील त्यापेक्षा ते कुणाला पाडतील त्यावर जास्त गणित अवलंबून असू शकते मित्रांनो. त्या ठिकाणी विशाल पाटील असेल, त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला, कारण सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्लाच होता मित्रांनो. परंतु उद्धव ठाकरे साहेबांच्या नाकर्तेपणामुळे किंवा संजय राऊत यांच्या नाकर्तेपणामुळेच त्यांना उमेदवारी मिळाली नाही आणि त्यांनी बंडखोरी केली आणि अपक्ष अर्ज दाखल केला. मित्रांनो, चंद्रहार पाटील हे जर पैलवानच्या मैदानामध्ये पैलवान जर असले तरी सुद्धा पैलवानकीचा फड वेगळा आणि राजकारणाचा फड वेगळा मित्रांनो. त्या ठिकाणी चौरंगी लढत होताना दिसत आहे. संजय काका पाटील असतील, विशाल पाटील असतील, चंद्रहार पाटील आणि प्रकाश शेंडगे ही चौरंगी लढतीमध्ये ज्या खेड्यापाड्यामध्ये असतील किंवा भाजपच्या अंतर्गत गटबाजी देशमुख असतील, त्या देशमुखांची मदत हे विशाल पाटील यांना होताना दिसत आहे. आणि त्याच प्रकारचे काँग्रेसचे नेते कडेगाव मतदारसंघामधील विश्वजित कदम जे गेल्या विधानसभेमध्ये जवळपास 1.5 लाख मताधिक्याने निवडून आलेले ते आमदार आहेत मित्रांनो. त्यामुळे जरी महाविकास आघाडीमध्ये त्यांनी जर प्रचार जर केला असला तरीसुद्धा ते महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कधीही मदत करणार नाहीत मित्रांनो. त्यामुळे जवळपास कडेगाव विधानसभा मतदारसंघामधून विशाल पाटील यांना जवळपास 1 लाखाचं मतदान लीड मिळू शकतं मित्रांनो. तसेच जत असेल, आटपाड असेल या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रकाश शेंडगे यांना थोड्याफार प्रमाणामध्ये मतदान मिळू शकते मित्रांनो. या तीन पाटलामध्ये मला तर असे वाटते की राजकीय विश्लेषण आणि ग्राउंड लेवलला जाऊन जर रिपोर्ट पाहिला गेला तर संजय काका पाटील यांना सांगलीमधून, मिरजमधून ते लीड घेऊ शकतात, परंतु तासगाव असेल, कडेगाव असेल या मतदारसंघामधून विशाल पाटील यांना लीड मिळू शकते आणि चंद्रहार पाटील यांना एकमेव मदत करणारा माणूस म्हणजे जयंत पाटील. इस्लामपूर मतदारसंघामधून असणारे जयंत पाटील हे त्या ठिकाणी मदत करतील, परंतु चंद्रहार पाटील यांना 2 लाखाच्या पुढे मतदान मिळू शकणार नाही. ही खरं ग्राउंड लेवलची परिस्थिती आहे मित्रांनो. तसं पाहिलं गेलं तर सांगली लोकसभेमध्ये चंद्रहार पाटील हे 4 नंबरला जाऊ शकतात. हे निकाल तुम्हाला 4 जूनला कळेलच मित्रांनो. परंतु त्या ठिकाणी विशाल पाटील हे जवळपास लाख 1.5 लाखाच्या मतदाने निवडून येऊ शकतात मित्रांनो. त्याचं कारण एक म्हणजे प्रकाश शेंडगे जे मतदान खाणार आहेत ते भारतीय जनता पक्षाचे मतदान खाणार आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी महायुतीला एक धक्का असणार आहे. संजय काका पाटील खरंच त्या ठिकाणी निवडून येतील की काय ते 4 जूनला कळू शकतं, परंतु ते अवघड आहे मित्रांनो. त्यानंतर आपण सोलापूर लोकसभा मतदारसंघ जर पाहायला गेला तर सोलापूर मतदारसंघामध्ये भाजपमध्ये 2014ला असेल, 2019ला असेल, असा स्ट्रॉंग उमेदवार त्या ठिकाणी मिळालेला नाही. आणि नौकी असणारे ज्या प्रणिती शिंदे यांनी उपरा ही उपमा दिली ते राम सातपुते यांना भारतीय जनता पक्षाने म्हणजे महायुतीने उमेदवार दिली गेली. सोलापूर जिल्ह्यामध्ये जरी भारतीय जनता पक्षाचा जर बालेकिल्ला असला तरी सुद्धा जर मतदारसंघानुसार जर पाहिलं गेलं तर ही दुरंगी लढत राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे, कोणत्या कोणत्या ठिकाणी प्रणिती शिंदे लीड घेऊ शकतात ते जर पाहिलं गेलं तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये जवळपास 70 ते 80 हजार मताने प्रणिती शिंदे आघाडीवर असतील मित्रांनो. त्याचप्रमाणे मध्य सोलापूरमध्ये सुद्धा प्रणिती शिंदे 50 ते 60 हजार लीडमध्ये असू शकतात. भारतीय जनता पक्षाला मतदान मिळणार ते म्हणजे सुभाष देशमुख यांच्याकडून थोड्याफार प्रमाणात मदत होऊ शकते दक्षिण सोलापूरमधून. आणि दुसरा राहिला प्रश्न अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाला लीड मिळू शकते, परंतु मोहोळ असेल, पंढरपूर मंगळवेढा असेल, मध्य सोलापूर असेल, असं जर 3 जर मतदारसंघात जर पाहिलं गेलं तर त्या ठिकाणी प्रणिती शिंदे जवळपास 1.5 ते 2 लाख मताधिक्य त्या ठिकाणी त्या तिन्ही मतदारसंघामधून मिळू शकतात. जर असं ओव्हरऑल गणित जर पाहिलं गेलं, MIMचा पाठिंबा प्रणिती शिंदे यांना मिळणार आहे. त्याच प्रकारचे त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवारांनी माघार घेतली. त्यांचं कारण असं होतं की आपल्यामुळे प्रणिती शिंदे पडू नयेत.
त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे हे काटेची टक्कर होणार नाही, तर जवळपास 2 ते 2.5 लाख मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील मित्रांनो. त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करा आणि आपणाला निकाल 4 जूनला मिळणारच आहे. परंतु हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.